मी विश्वनाथ भोरकडे, पिंपळगाव जलाल येथील शेतकरी असून आज मी मौनगिरी यांच्या दुकानामध्ये याच्याकरता आलो आहे की माझी 2 एकर मका असून 1 एकर सोयाबीन आहे. तर मी बेसल डोस काही टाकलेला नाही मक्याला आणि सोयाबीनला पण, सोयाबीनला फक्त एक 8-21-21 गोणी घरी शिल्लक असल्यामुळे मी टाकलेली होती. तर त्याच्यानंतर मग त्याच्याकरता मी खास यांच्याकडे आलेलो आहे. स्प्रे काय घेतला पाहिजे, खतं काय घेतले पाहिजे, या स्वरूपामध्ये त्यांच्याकडून दीपक भाऊकडून मी माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांनी ती सविस्तर माहिती मला सांगावं अशी माझी इच्छा आहे. यामागे त्यांचे बरेचसे व्हिडिओ मी यूट्यूबवर बघत असतो. अगदी सुंदर माहिती त्यांच्याकडून मिळत राहते आणि नियोजन व्यवस्थापन हे खूप सुंदर सांगतात ते. त्याप्रमाणे त्यांच्या म्हणजे यूट्यूबच्या त्या माहितीप्रमाणे विशेषतः मी शेती करत असतो. आणि मी जवळजवळ 8 ते 10 म्हणजे माझ्या मते ते रेल्वे स्टेशनवर एक पासून मी त्यांचे कस्टमर आहे.
2001 पासून संपर्कात आहोत. 2001 पासून संपर्कात.
एक पासून मी त्यांच्या संपर्कात आहे.
निश्चितच हा व्हिडिओ बोलायच्या ओघात काय झालं का त्यांनी सांगितलं की 2 एकर आपली मका आज 21 दिवसाची झालेली आहे, परंतु त्या मक्याला काही कारणास्तव मला बेसलचा डोस म्हणजे लागवडीपूर्वीचा डोस मला त्या मक्याला देता आला नाही. आणि मग त्या अनुषंगाने तुम्ही लागवडीचा जो डोस न पडल्यामुळे पहिली खताची मात्रा आणि दुसरी खताची मात्रा तुम्ही मला कागदावरती लिहून द्यायची आहे आणि आपल्याला त्या मक्याला वापरायची जी तणनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल, 2 फवारण्या आपण मक्यावरती घेणार आहोत, त्या दोन्ही फवारण्या तुम्ही मला कागदावरती लिहून द्यायच्या आहे. तसेच सोयाबीन माझी 1च एकर आहे, माझ्याकडे घरी क्रॉपटेक 8-21-21ची गोणी होती, तुमच्याकडे अर्धी गोणी होती, ती मी त्या सोयाबीनला पेरताना तळात टाकलेली आहे. सोयाबीन सुद्धा आता 21 दिवसाची झालेली आहे. मला मग त्या सोयाबीनला सुद्धा खत सांगा आणि सोयाबीनला एक स्प्रे द्या, सोयाबीनला तणनाशक सांगा. ह्या अनुषंगाने हे सगळ्या एका कागदावरती ते मला म्हणे लिहून द्या. म्हटलं ठीक आहे चला, ही एक सुवर्ण संधी, तुमच्याशी चर्चा करता करता एक छोटासा व्हिडिओ आपल्याला बनवता येईल आणि तो व्हिडिओ आपल्याला पब्लिश करता येईल. ह्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, भोरकडे काकांची 2 एकर मका आहे आणि आज ती मका झालेली आहे 21 दिवसाची. काही कारणास्तव त्या मक्याला बेसलचा म्हणजेच लागवडीपूर्वीची खतमात्रा आपल्याला देता आली नाही, तर त्या मक्याला आता आपल्याला पहिली खताची मात्रा या ठिकाणी द्यायची आहे. परंतु नत्र म्हणजे नायट्रोजन म्हणजेच युरिया या खताची प्रचंड टंचाई बाजारात आहे आणि मक्याला तर आपल्याला पहिला खताचा डोस हा द्यायचा आहे. ह्या अनुषंगाने पहिली जी खताची मात्रा आपण घेत आहोत त्यामध्ये अमोनियम सल्फेट 1 बॅग प्रति एकरी, जर अमोनियम सल्फेट जर आपल्याला मिळालं नाही तर N21 म्हणून स्लो रिलीज नायट्रोजन बाजारात मिळत असतं, एकरी 10 किलो आपण या ठिकाणी घेणार आहोत. अमोनियम सल्फेट 50 किलो किंवा N21 slow release nitrogen हे 10 किलो आपण घेणार आहोत. त्या जोडीला त्यांच्याकडे इफको 10-26-26च्या 2 गोण्या म्हणजे 4 गोण्या शिल्लक आहे, तर त्या प्रति एकरी 2 गोण्या आपण या ठिकाणी त्या खताच्या डोसमध्ये टाकणार आहोत. त्याच्या जोडीला झिंक सल्फेट त्यांच्याकडे मागील वर्षीचं शिल्लक आहे खरीप रब्बी हंगामाचं त्यांचं, तर त्यांना म्हणलं तेही आपण त्यामध्ये एकरी 10 किलो टाकून आता घेणार आहोत. तर त्यांच्याकडे 10-26-26 आहे, झिंक सल्फेट आहे, ते फक्त आपल्याकडून आत्ता अमोनियम सल्फेट किंवा N21 मी त्यांच्याशी परत एकदा चर्चा करणार आहे. शक्यतो N21च वापरावे असा माझा त्यांना आग्रह राहील, तर आता त्यांना देणार आहोत. हा डोस झाल्यानंतर सरासरी ह्या अवस्थेत मका झाल्यानंतर जुने आपण त्यामध्ये नांगरी हाकायचो, आता तुमच्याकडे डवरीची सोय आहे तुम्ही म्हटले, आंतरमशागत बैल लावताना आपण करणार आहोत. त्यापूर्वी 2 14 35 14 आणि पुन्हा एकदा 10 किलो N21 आणि सोयाबीन स्पेशल म्हणून आपल्याकडे एक खताची गोणी आहे, मका स्पेशल म्हणून एक खताची गोणी आहे. मक्याच्या परिपूर्ण वाढीसाठी जे जे न्यूट्रिएंट्स लागतात, नंतर झिंक असेल, बोरॉन असेल, दाणे भरत असताना, फुलोरत असताना ते न्यूट्रिएंट्स त्यामध्ये आहे. म्हणजे N21 10 kilo, 14 35 14च्या 2 बॅग, मका स्पेशलची 1 बॅग आणि अजून एक आवर्जून मक्याचे जे आपले आत्ता प्लॉट आहे उभे ते जवळजवळ कांद्याच्या रानात आहे आणि कांद्याच्या रानात असल्यामुळे काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. दाणे भरत असताना, कणसामध्ये मका असताना विल्टिंगचा प्रादुर्भाव मक्यावरती होऊ शकतो. तेव्हा कार्बनडेंजिम मॅनकोजेब हे जे बुरशीनाशक आहे हे सरासरी 1.5 किलो आपण त्या खतामध्ये एकत्र करून मक्याच्या दुसऱ्या डोसमध्ये टाकणार आहोत. आता हे मी काही तुम्हाला लिहून देत नाही, हा व्हिडिओ परमनंट तुमच्याकडे सेव्ह राहणार आहे. हा झाला मक्याचा खताचा विषय. मक्याला आता पहिली जी फवारणी आपण या ठिकाणी 21 दिवसाचा असताना त्यांनी फोटो मला मोबाईलमध्ये दाखवले, पानांना खिडक्या पडलेल्या आहे, म्हणजे कानामध्ये आपला शत्रू जाऊन बसलेला आहे. आळी माते सूळ त्या मक्याच्या कानात आहे, तिच्या नियंत्रणासाठी पहिला स्प्रे घेतलेला आहे इमामेक्टिन बेन्झोएट प्रति एकरी 125 ग्रॅम आपण या ठिकाणी घेत आहोत. प्रोपिनोफॉस आपण 1 लिटर पाण्यासाठी 1.25 ते 1.5 ml या ठिकाणी दिलेलं आहे, इंद्रसेन नावाने ते आहे, ब्रह्मास्त्र इमामेक्टिन नावाने आपण दिलेलं आहे. आणि हे स्मार्ट योद्धा म्हणून 1 लाख ppmचं हे नीम ऑइल आहे, कडवट करतं, किडीची प्रजनन प्रक्रिया खंडित करण्याचं काम आणि ते पीक पुढील 45 दिवस त्याला कडू आणि विषारी करण्याचं काम हे स्मार्ट योद्धा करणार आहे. अशा पद्धतीनं पहिली फवारणी आपण या ठिकाणी मक्याला टाकलेली आहे. दुसरी फवारणी, ही फवारणी झाल्यानंतर याच्यावर जवळजवळ त्यांना आता महिनाभर नियंत्रण मिळणार आहे. आपण delegate किंवा कोराजन तुम्ही कुठल्याही इंडियन कंपनीचं घ्या, म्हणजे पैसे जे तुम्ही जे म्हणतात ना कोराजनला 200 रुपये वारवा चालले मला आमच्या लोकल, ठीक आहे घ्या, 60 ते 80 ml Coragen किंवा तो घटक असणारा दुसरा कुठल्याही कंपनीचा आपल्याला प्रति एकरी घ्यायचा आहे. त्याच्या जोडीला पुन्हा एकदा स्मार्ट योद्धा 200 लिटर पाण्यासाठी अर्धा लिटर आपण घेणार आहोत. आणि शेतकरी बंधूंनो, पुढच्या स्प्रेमध्ये आपण आवर्जून आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणजे थायफेनाट मिथाईल म्हणजे रोको 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅम या प्रमाणात वापरणार आहोत. आपण मक्याला बुरशीनाशकाचा स्प्रे आवर्जून या ठिकाणी मका 45 ते 50 दिवसाचा असताना करणार आहोत, जेणेकरून विल्टिंगची जी समस्या पुढे येणार आहे त्या अनुषंगाने खताच्या दुसऱ्या डोसमध्ये बुरशीनाशकाचा वापर आणि अळीच्या दुसऱ्या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर आपण या ठिकाणी आवर्जून करणार आहेत. अशा पद्धतीनं 2 खताच्या मात्रा आणि 2 कीटकनाशक बुरशीनाशकाच्या फवारण्या यात मका जर योग्य व्यवस्थापन डवरी तुम्ही हाकणार आहे, आंतरमशागत या ठिकाणी करणार आहे, हे जर संस्कार झाले रानात जर ताकद असेल तर एकरी जर 27-28 हजार प्लांट जर तुमचे लागलेले असतील, झाडं तेवढे जर एकरी लागलेले असतील, सरासरी 27-28 हजार बिट्ट्या जर आपल्याला मिळाल्या तर 48 ते 50 क्विंटल पर्यंत आपण निश्चित उत्पादन मिळू शकतो. फक्त यामध्ये खरीपाच्या मक्यामध्ये आपल्याला थोड्याशा मर्यादा पडतात. दिवसाचा स्वच्छ सूर्यप्रकाश, रासायनिक खता इतका हे जे मका हे जे पीक आहे जितकं जमिनीच्या पोटात असणाऱ्या अन्नद्रव्याला रिस्पॉन्स देतं, प्रतिसाद देतं, आंतरमशागतीला जितका प्रतिसाद देतं तितकंच हे पीक स्वच्छ सूर्यप्रकाशाला सुद्धा तितकाच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत असतं. आणि मग जर पूर्ण वेळ स्वच्छ सूर्यप्रकाश जर मिळाला तर निश्चितच 48, 45, 50 क्विंटल पर्यंत आपण जाऊ शकतो. आवर्जून इथं हा मी उल्लेख केला का स्वच्छ सूर्यप्रकाश, जेणेकरून तुम्ही बघा खरीपापेक्षा रब्बीमध्ये मक्याच्या लागवडी करणारे जे शेतकरी आहेत ते खरीपापेक्षा रब्बीत या मक्याचं उत्पादन अधिक मिळवतात. याचं कारण असं पूर्ण वेळ सूर्यप्रकाश त्या पिकाला मिळत असतो, पावसाचे मधले अडथळे नसतात, पिकाच्या वयाच्या योग्य वळणावरती त्याला सगळे संस्कार त्या त्या वेळेस करता येतात. म्हणून सध्या खरीपापेक्षा रब्बीच्या मक्याचा ट्रेंड आपल्याकडं सोयाबीनच्या रानात रब्बीच्या मका आपल्याकडे होतात आणि ते शेतकरी विक्रमी उत्पन्न घेताना आपल्याला पाहावयास मिळतात. हा झाला मक्याच्या बाबतीतला आपला आजचा सल्ला. आता सोयाबीनमध्ये आल्यानंतर त्यांनी सांगितलं की 1 एकरामध्ये आपण फक्त अर्धी बॅग क्रॉपटेक 8 21 21 टाकली, परंतु आमच्या मते शिफारसीत मात्रेच्या अर्धा डोस सुद्धा तिला मिळालेला नाही. आणि तुम्ही म्हणता का आता 21 दिवसाची सोयाबीन असताना मला तिला रासायनिक खताची मात्रा द्यायची आहे, परंतु सोयाबीनची एकदा पेरणी होऊन गेल्यानंतर मटेरियल टाकण्यात मला कुठलाही उपयोग होईल असं वाटत नाही. याचं कारण असं, हे पीक तेवढ्या कालावधीचं नसतं. आणि मग आता आपण यामध्ये काय करत आहोत, 11-36-24 ICLचं ही विद्राव्य खताची ग्रेड आहे. खालून खत देण्यापेक्षा ICLचा 36-24 200 लिटर पाण्यासाठी म्हणजे प्रति एकरी 1 किलो आपण यात घेत आहोत. तसेच चक्री भुंगा, पांढरी माशी, हिरवा तुडतुडा, सुरुवातीच्या अवस्थेत रस चाटणाऱ्या ज्या किडी आहे, रस शोषणाऱ्या ज्या किडी आहे, याच्या नियंत्रणासाठी क्लोरोपायरीफॉस आणि सायपरमेथ्रिन असणारं हे बिल्बो नावाचं जे कीटकनाशक या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्याच्या जोडीला इमामेक्टिनची शिफारस वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि सोयाबीनला सुद्धा आपण 2 स्प्रे करणार आहोत. पहिला स्प्रे आहे आज सोयाबीन 21 दिवसाची असताना आणि दुसरा जो स्प्रे आहे सोयाबीन फुलकळीतून शेंगाकडे जात असतानाचा जो स्प्रे आहे त्यावेळेस तो आपण पुढचा स्प्रे करणार आहोत. मग आता पुढच्या स्प्रेमध्ये आपण कोराजेन सुद्धा घेऊ शकतो, बेराझाईड सुद्धा घेऊ शकतो. आणि त्यावेळेस जे विद्राव्य खत आपलं येणार आहे त्यामध्ये 13-40-13 किंवा 11-44-11 ही विद्राव्य खताची ग्रेड आपण त्यामध्ये एकत्र घेणार आहोत. म्हणजे कीटकनाशक जाईल 11-44-11 किंवा 13-40-13 जाईल. त्याबरोबर ZNB म्हणून वनिता ॲग्रोचं का ज्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक हे तिन्ही अन्नद्रव्य एकत्र येतात, हे 300 ग्रॅम आपण घेणार आहोत. तसेच GABS micronutrient बऱ्याच कंपन्यांचं येतं, उदाहरणार्थ ताबा येईल, वनिताचं बिंज येईल किंवा हुसी येईल, हे अर्धा लिटर आपण त्यामध्ये घेणार आहोत. अशा 2 फवारण्या आपण आवर्जून जर केल्या आणि त्या स्प्रेमध्ये सुद्धा आपण आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणजे थायफेनट मिथाईल रोको हा कंटेंट तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. याचा जर 2 फवारण्या जर झाल्या का ज्यामध्ये विद्राव्य खतांचा वापर, कीटकनाशकाचा वापर आणि बुरशीनाशकाचा जर वापर जर झाला, सोयाबीन आपली 12 इंचावरती पेरलेली आहे. आणि मी तुमच्या संग बोलता बोलता चर्चा केली, जर 12 इंचावरती जर सोयाबीनची पेर असेल आणि नवीन जे चकलीचे जे मशीन आलेले रोहितचे 18 नंबरची खाचीची ती चकली तुम्ही त्या ठिकाणी लावलेली होती आणि बरोबर 24 किलो बियाणं यांचं एकरी पडलेलं आहे. म्हणजे 12 इंचावर पेर होऊन प्रति एकरी झाडाची संख्या जी टिकायला पाहिजे ती या ठिकाणी मेंटेन राहणार आहे. अशा हिशोबातून ह्या अनुषंगाने हे सर्व संस्कार जर त्या पिकावरती झाले तर 14 ते 15 क्विंटल पर्यंत आपण सोयाबीनचं उत्पादन मिळू शकतो. आता यामध्ये निसर्ग आपल्या किती बरोबर राहील हे सांगता येत नाही, पण तुमचे आमचे प्रयत्न कुठेही कमी पडणार नाही. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या वतीनं मी आपणास आश्वासन देतो. आपणास Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा आहे, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.